रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपले अत्यंत महत्त्वाचे असे चार विषय आहेत. त्यातील पहिला विषय असा आहे की मराठवाड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीसाठी पाच अत्यंत महत्त्वाच्या जागा आहेत जेथून वंचित बहुजन आघाडीचा विजय होऊ शकतो. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय असा आहे की मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काही कनेक्शन आहे का? मित्रांनो, आजचा आपला तिसरा विषय आहे की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा एकनाथ शिंदे आणि माननीय prakash ambedkar साहेब या दोघांनाच का झाला? आणि मित्रांनो, आजचा आपला शेवटचा विषय आहे की narendra मोदींची नवीन योजना जी वाय ए एन. या चारही गोष्टींचा आपण थोडक्यात सटीक विश्लेषण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठवाड्यामधील पाच असे मतदारसंघ आहेत जेथून जर वंचित बहुजन आघाडीला जर उमेदवारी भेटली किंवा त्या पाच पैकी तीन, दोन, चार अशा कोणत्याही जागा जरी भेटल्या तरी तेथून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शंभर टक्के निवडून येतील. असे पाच मतदारसंघ कोणते ते आपण पाहू. मित्रांनो, यातील पहिला मतदारसंघ आहे नांदेड. आता नांदेडमधून अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत अशी चर्चा आहे आणि आपण जर तेथील मताचं गणित जर मांडलं तर एस सी, एस टी आणि मुस्लिम मिळून चाळीस टक्के मतदान होतं. यासोबत इतर अनेक घटक सुद्धा वंचित बहुजन आघाडीसोबत आहेत. म्हणजे नांदेडमधून वंचित बहुजन आघाडीला जर महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी जर भेटली तर शंभर टक्के विजय निश्चित आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी दुसरा अत्यंत महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीसाठी एस सी, एस टी आणि मुस्लिमांचं मिळून चौतीस टक्केपेक्षा जास्त मतदान आहे आणि त्यामध्ये इतर मतदान जर मिक्स झालं आणि काँग्रेसचं मतदान, अशा पद्धतीने अगदी सहज पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार येथून निवडून येऊ शकतो. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी तिसरा अत्यंत महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली. मित्रांनो, या हिंगोली जिल्ह्यामधील जे विद्यमान खासदार आहेत हेमंत पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे येथून वंचित बहुजन आघाडीला उमेदवारी भेटायला काहीच हरकत नाही. या मतदारसंघामध्ये एस सी, एस टी आणि मुस्लिमांचं मिळून छत्तीस टक्के मतदान आहे. मित्रांनो, मराठवाड्यामधील चौथा जो अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे जेथून मागच्या वेळेस लोकसभेला एम I एमचा खासदार निवडून आला आणि सर्वांना माहीत आहे तो वंचित बहुजन आघाडीमुळे निवडून आला. असा मतदारसंघ असणारं संभाजीनगर येथून जर वंचित बहुजन आघाडीला जर उमेदवारी जर दिली आणि वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर येथून सहज उमेदवार निवडून येऊ शकतो. याशिवाय मी जो मतदारसंघ सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या बीड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार सुद्धा निवडून येणार नाही आणि अशामध्ये ही बीडची जागा या तीनही पक्षांना वंचित बहुजन आघाडीला द्यायला काही हरकत नाही. मित्रांनो, आजचा आपला जो दुसरा विषय आहे की मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काही कनेक्शन आहे का? मित्रांनो, जरांगे पाटलांची तेवीस डिसेंबरला जी इशारा सभा झाली आणि त्या सभेच्या दिवशी सकाळी बच्चू कडू आणि कोण ते चिवटे यांची मनोज जरांगे पाटलांसोबत भेट झाली. हे चिवटे एकनाथ शिंदेच्या जवळचे आहेत असं सांगण्यात येतं आणि त्यावरून अनेक जण प्रश्न विचारत आहेत. जे मनोज जरांगे पाटील चोवीस तारखेनंतर एक तास सुद्धा थांबणार नव्हते, त्या जरांगे पाटलांनी पार वीस पंचवीस दिवस सरकारला कसं काय दिले? मित्रांनो, याचं अगदी साधं सरळ सोपं उत्तर आहे की कोणतंही कार्य हातात घ्यायचं म्हणजे इतकं सोपं नसतं. बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात असं नसतं. उठलं की निघाले मुंबईला इतकं सोपं नसतं. इतक्या लोकांना खाण्याची, पिण्याची, राहण्याची व्यवस्था करावी लागते. याबद्दल जे शंका उपस्थित करत आहेत त्यांनी कसलीही शंका मनोज जरांगे पाटलांबाबत करू नये. आपला जो आजचा जो तिसरा प्रश्न आहे, तिसरा विषय आहे, मनोज जरांगे पाटलांमुळे एकनाथ शिंदेंना फायदा झाला का? शंभर टक्के झाला. आज फक्त असे दोनच नेते आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांना जरांगे पाटलामुळे फायदा झाला, त्यामध्ये एक एकनाथ शिंदे आहेत आणि दुसरे माननीय prakash ambedkar साहेब आहेत. जो पुरोगामी मराठा आहे जो पुरोगामी मराठा आहे तो शरद पवारावर नाराज झालेला आहे. अशामध्ये हा मराठा वंचित बहुजन आघाडीकडे आशेने पाहत आहे आणि जो उर्वरित सर्वसामान्य मराठा आहे तो एकनाथ शिंदेकडे कललेला आहे. त्यामुळे ही विभागणी एकनाथ शिंदे आणि माननीय prakash ambedkar साहेब या दोघांच्याही फायद्याची आहे. मित्रांनो, आजचा आपला जो शेवटचा विषय होता की जी वाय ए एन narendra modi आता जी मुलाखत दिली आज तकला, त्यावर मी ती मुलाखत पाहिली. त्यावर त्यांनी एक नवीन फॉर्म्युला सांगितला, जी वाय ए एन. जी म्हणजे गरिबांसाठी, वाय म्हणजे युवांसाठी, ए म्हणजे अन्नदात्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी, एन म्हणजे नारी शक्ती. आता नरेंद्र मोदीच्या या फॉर्म्युल्यावर हसावं की रडावं तेच कळाना मित्रांनो.
आता या मोदी सरकारला दहा वर्षात गरिबाचं काही कळलं नाही आणि आता निवडणुकीच्या तोंडावर इंदिरा गांधींसारखी गरिबी हटाव घोषणा करायची आणि प्रत्यक्षात काही होणार नाही हे सर्वांना माहीत आहे. दुसरा वाय युवांसाठी, युवांची पार वाट लावलेली आहे, बेरोजगारांची पार वाट लावलेली आहे, त्यामुळे त्यावर न बोललेलं बरं. आणि तिसरा आहे अन्नदाता म्हणजे शेतकरी. शेतकऱ्यांसाठी काय केलं? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, काय केलं सर्वांना माहीत आहे. शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि चौथं एन म्हणजे नारी शक्ती. आता ब्रजभूषण सिंह याच्यावरूनच आपल्याला लक्षात आलं असेल की नारी शक्तीची यांना किती काळजी आहे. मित्रांनो, अशा नरेंद्र मोदींना जर हरवायचं असेल तर महाविकास आघाडीने माननीय prakash ambedkar साहेब यांचं नेतृत्व स्वीकारावं. जाग्याचं एक दोन इकडं तिकडं होईल तेवढं ते ॲडजस्ट करतील, जास्त नाही, फार तरी एक दोन. मग बघा narendra modiची काय हाल होतात ते. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.